Palghar जिल्ह्यामधील वाडा तालुक्यातल्या पाली येथे बनावट नोटांची अदलाबदल करण्यासाठी आलेल्या तिघांना सापळा रचून जेरबंद करण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. वाडा तालुक्यातील पाली येथे चलनातील खऱ्या नोटा आणि बनावट नोटा यांची अदलाबदल करण्यासाठी एक टोळी एकत्र येणार असल्याची गुप्त माहिती वाडा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर सापळा रचत वाडा पोलिसांनी तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून 100 रुपयाची 16 बंडल आणि 500 रुपयांची 2 बंडल अशी 2.5 लाखांपेक्षा अधिक बनावट रुपयांच्या नोटा जप्त केल्या आहेत. यामध्ये वाडा पोलिसांनी विकास उर्फ विकी प्रकाश पवार, इम्तियाज बशीर शेख आणि वसीम अनवर सय्यद या तिघांना अटक केली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान मागील काळात Palghar जिल्ह्यात बनावट नोटांचे छापखाने आढळून आल्यानंतर पुन्हा एकदा बनावट नोटांचा प्रकार समोर आल्याने Palghar पोलिसांची डोकेदुखी वाढल्याचे पाहायला मिळते. हकीकत अशी आहे की वाडा पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाली फाटा येथे खऱ्या व खोट्या नोटांची अदलाबदल होणार असून यात मोठ्या प्रमाणात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न होणार असल्याची माहिती मिळाली होती. शनिवारी 22 तारखेला दुपारच्या सुमारास सापळा रचून 3 आरोपी, एक कार व बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी 2 लायक पंचांना बोलवून त्यांना मिळालेल्या माहितीची बातमी देऊन पोलीस व पंच असे वेश पलटून पाली नाका येथे दबा धरून बसले होते. जिल्हा परिषद शाळा पालीच्या मेन गेटजवळ एक इसम अंदाजे 30 ते 35 वर्षे वयोगटाचा लाल रंगाचा टी शर्ट व चॉकलेटी रंगाची जीन्स घातलेली, हातात काळ्या रंगाची प्रवासी बॅग घेऊन संशयास्पद हालचाली करताना दिसला. त्याच्यावर पाळत ठेवून पोलीस पथक दबा धरून बसले असताना दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास विक्रमगड बाजूकडून आलेली सिल्वर रंगाची इर्टिगा कार क्रमांक MH 04 JM 3135 ही जिल्हा परिषद शाळा पालीच्या गेटजवळ येऊन थांबली. त्या कारमधून 2 इसम खाली उतरले व लाल रंगाची टी शर्ट व चॉकलेटी रंगाची जीन्स घातलेले व हातात काळ्या रंगाची लगेज बॅग असलेल्या इसमांकडे चालत गेले. तीनही इसम एकमेकांशी चर्चा करत असताना पोलीस पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी एकमेकांना इशारा करून सदर इसमांवर झडप घालून त्यांना ताब्यात घेतले.
काल आमच्याकडच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मालकर आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक नकली नोटांचा वापर करून लोकांची फसवणूक करत आहेत आणि त्या असली नोटा असल्याचं भासवून काही लोकांना त्या नोटा देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. ह्या माहितीची शहानिशा करून त्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या स्टाफने साध्या वेशामध्ये पाली फाट्याजवळ सापळा रचला होता. ह्या सापळ्यादरम्यान काल संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक इसम त्याच्याकडे असणाऱ्या काळ्या रंगाच्या बॅगसह आला आणि त्याच्या हालचाली संशयित होता, तो कोणाची तरी वाट पाहत होता.
त्याच्यावर दबा धरून बसलेल्या पोलिसांनी सातत्याने पाळत ठेवली आणि तासाभराच्या अंतरानंतर आणखी एक इर्टिका गाडी तिथं आली. त्याच्यातनं दोन इसम खाली उतरले आणि ह्या संशयित इसमाकडे गेले. त्यांच्याशी बोलणं चालू असताना बातमीदाराकडून मिळाल्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांनी इशारा करून त्या सर्वांना जाग्यावरच ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची झडती घेतली. त्या ठिकाणी पंच होते. या सापळ्यादरम्यान त्यांच्याकडे सापडलेल्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये जे बाहेरून आले होते त्यांच्याकडे 1 लाखाची भारतीय चलनाच्या नोटा असली आणि जे त्यांना पैसे देणार होता त्या इसमाकडं ज्या नोटा होत्या त्या नकली नोटा होत्या, परंतु त्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या. अशा ह्या 1 लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली 1 लाखाला 3 लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी तो आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता. त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्यांच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण 14 लाखापर्यंत आणि असली नोटा 1 लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये 3 इसमांना आम्ही अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, आतापर्यंत वाड्यामध्ये गोरा असेल, शिवाजीनगर, निहालपाडा असे त्या 3 ठिकाणी आत्तापर्यंत कारवाई झालेली आहेत. ह्या मोठ्या गँग ह्या आपल्या ह्या भागात सक्रिय आहेत का?
ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गोष्ट लक्षात आलेली आहे. यापूर्वी गोऱ्यामध्ये जी पूर्वी कारवाई झाली होती त्याच्यामध्ये वैयक्तिकरित्या प्रिंटरचा वापर करून घरगुती पद्धतीने, तसंच शिरीषपाड्याच्या पुढे एका गावामध्ये तिथला एक आरोपी मुंबई पोलिसांना मिळाला होता. तर भायखळ्यामध्ये तो नकली नोट देण्याच्या प्रयत्नात सापडला होता आणि त्याचं गाव इकडचं आल्यानंतर इथं जेव्हा त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे घरगुती वापराचा कॅनॉन प्रिंटर, त्याच्यावर तो नकली नोटा छापत होता अशी माहिती आहे. अधिकची माहिती तिकडच्या पोलिसांकडेच आहे. परंतु आत्ता जे लोक मिळाले हे आणखी वेगळे आहेत. यांच्याकडे ज्या नोटा आहेत त्या यांनी छापलेल्या नसून भिवंडीतल्या दुकानामध्ये सर्रास चिल्ड्रन बँक म्हणून मिळणाऱ्या नोटा ज्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसतात त्याच्या नोटांच्या आडून त्या नोटा मध्यावर ठेवून दोन्ही बाजूला असली नोटा 100 रुपयाच्या 500 रुपये दराच्या असली नोटा लावून तसे बंडल म्हणून तुम्हाला असलीच नोटा देतो असं दाखवून समोरच्या माणसाकडनं ओरिजिनल पैसे घेऊन त्याच्याकडं डुप्लिकेट पैसे देऊन ते तू खपवू शकतो अशा पद्धतीने त्याला बतावणी करून त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याची फसवणूक करणं, तसंच अशा पद्धतीने आणखी लोकांची फसवणूक केली असण्याची शक्यता आहे. त्या बाबतीतला तपास आमचे PSI Shewale अधिक करणार आहे.